नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. आता जवळजवळ रात्रीचे दीड वाजलेले आणि आपण सध्या पुण्यामध्ये आहोत. पुण्यामध्ये आपल्याला मराठा क्रांती मोर्चाचं जे या ठिकाणी दिंडी निघालेली आहे, जे आंतरवाली सराटी ते मुंबईची दिंडी निघालेली, या दिंडीमध्ये एवढा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आता रात्री ते दीड वाजलेले आहे, परंतु आपले हे जे मराठा बांधव आहे, रात्रीच्या दीड वाजेला कुठल्याही कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता प्रत्येकजण हा मराठा क्रांती मोर्चातील प्रत्येकाची सेवा करण्यास तयार आहेत. आपल्या सोबत आता हे दादा आहे. दादा, आपलं नाव काय आहे?
निखिल देशमुख. आम्ही सकाळी अकरा वाजेपासून आहे ना सगळी सेवा देतोय. नाश्ता, पाणी आणि जेवणाची आम्ही व्यवस्था केली होती. तर आम्ही सकाळी अकरा वाजेपासून सगळं व्यवस्था करतोय. तर मराठा बांधवांची आम्ही जेवढी होईल तेवढी आमच्या परीने सेवा केली.
खरंच मानावे तेवढे धन्यवाद. आंतरवाली सराटीपासून निघाल्यापासून मराठा बांधवांना आतापर्यंत कुठल्याही गोष्टीचा या ठिकाणी त्रास झालेला नाही, कुठल्याही गोष्टीची या ठिकाणी कमतरता झालेली नाही. आता तुम्ही बघू शकता जरांगे पाटलाचा ताफा हा पाठीमागून येत आहे. दादा, आपलं नाव सांगा.
संकेत देशमुख.
आपण कुठले?
अ, इथलेच मोरवाडे, पिंपरी चिंचवड.
बर बर अं, कधीपासून, सकाळी किती वाजेपासून आपण आता याच्या याच्यात
आम्ही सकाळी नऊ वाजेपासून सेवा देत आहे. सर्व मराठी बांधवांना चहा, नाश्ता, पाणी सर्व देत आहेत.
बर
आम्ही आतुरतेने वाट बघत आहे मराठी बांधवांची, कधी येता आमच्याकडे, आणि आम्ही त्यांचे स्वागत उत्साहपूर्तीने करत आहोत.
वा, नक्कीच.
आम्ही आम्ही मनोज जरांगे पाटलांची जेवढी आतुरतेने वाट बघतोय, एखाद्या देवाची जसं ब- वाट बघतो ना तशी आम्ही वाट बघतोय.
रात्रीच्या
आम्ही जस्ट बघायला आलो होतो की अजून किती वेळ लागणार त्यांना यायला. आम्ही वाट बघत बघत आज बघतच चाललोय. अजून अजून पण त्यांची तापी संपत नाहीये. एवढे उत्स्फूर्त प्रतिस प्रतिसाद आहे त्यांचा.
सकाळच्या नऊ वाजल्यापासून हे मराठा बांधव या ठिकाणी सेवा देत आहे. खरंच या ठिकाणी नक्कीच म्हणायला आवडेल, एक मराठा एक कोटी मराठा. मित्रांनो, आंतरवाली सराटीपासून निघालेली ही यात्रा, या यात्रेला रात्रीचे दीड ते दोन वाजत आले तरी सुद्धा याच्यामध्ये किंचितही जोश कमी झालेला आपल्याला दिसून येत नाही. आणि माझ्या गाडीत सुद्धा, आमच्या गाडीत सुद्धा तुम्ही बघू शकता, गाडीमध्ये आम्ही एकही पाणी बॉटल न बघता वीस वीस जणांचं जेवण, दोन दोन तीन तीन पाणी बॉक्स, खाण्याचे पदार्थ, कुठलीही कमी दिवसभरात जाणून आलेली नाहीये. खरंच अंतकरणापासून पुणेकरी बांधवांना आणि जे जे मराठा बांधव या यात्रेमध्ये आपल्याला सहकार्य करत आहेत. या सर्व बांधवांना मनापासून धन्यवाद.
मी एक सांगू शकतो, जर राजे जर लढत असतील तर त्यांचे मावळे सुखरूप राहिले पाहिजे. जर त्यांच्या पोटात अन्न असेल तर ते युद्ध लढू शकतात. आमचं काम आहे त्यांना पाणी आणि अन्न पुरवणं. आम्ही जर नाही येऊ शकलो तरी पण आम्ही त्यांना अन्न आणि बाकीची रसद पुरवत राहू, ही आमची जबाबदारी.
या मराठा यात्रेमध्ये आपल्यासारख्या मराठा बांधवांनी जे भरभरून प्रेम दिलं यामुळं ही यात्रा हजारोतून लाखोत आणि लाखोतून येत्या दोन दिवसात मुंबईमध्ये गेल्यानंतर ही करोडोत रूपांतर होणार आहेत.
करोड आजच करोडत झाली. मी असं सांगू शकतो, पुण्यात तुझ्या बाहेर निघताना तुम्हाला करोड ही संख्या दिसणार आहे. कारण मी सकाळपासून मी माझा अनुभव सांगू शकतो की की आत्ताच पंच्याहत्तर लाख क्रॉस करून गेली, मी सांगतो आत्ताची, आणि मुंबईला जाताना ती करोडाच्या पुढेच जाईल, याच्यात काही शंका नाही.
मित्रांनो, हे बांधव सकाळपासून यात्रेच्या जे मराठा मावळे यांच्या सेवेमध्ये आहे. जवळजवळ यांचं म्हणणं आहे सत्तर ऐंशी लाखाच्या पुढं संख्या आजच झालेली आहे आणि आणखी जवळजवळ पुणे ओलांडच आहे. या पुण्यातूनच लाखोच्या संख्येनं मराठा बांधव आपल्या सोबत येणार आहे. उद्या हा आकडा करोडोमध्ये येणार आहे. जे जे पण मराठा बांधव थांबलेले असतील, घरी थांबलेले असतील, त्यांनी लवकरात लवकर कामे आटपून आपल्या या यात्रेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभं राहायचंय. धन्यवाद दादा, असंच प्रेम राहू द्या.
जय शिवराय.
जय शिव.
जय शिवराय.